या लाडक्या बहिणींच्या रूपामध्ये इथं दुर्गा शक्ती अवतरलेली आहे. सगळीकडे माझ्या भगिनी बहिणी, लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
ही पिंक रिक्षाची योजना बंद करा, ही लेक लाडकीची योजना बंद करा, मुलींना मोफत शिक्षण दिलं त्याची योजना बंद करा, सगळ्या योजना बंद करा. आणि कारण काय सांगतात? म्हणतात पैशाचा चुराडा चाललाय म्हणून योजना बंद करा. आणि कोण आहेत हे लोक? कोर्टात गेले आहेत अनिल वडपल्लीवार. हे अनिल वडपल्लीवार कोण आहेत? काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले आणि काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख हे त्या ठिकाणी कोर्टामध्ये तुमच्या विरोधात गेलेले आहेत. आणि म्हणून या सावत्र भावांपासून तुम्हाला सावध राहावं लागेल. हे सांगतायत आमचं सरकार येऊ द्या, आम्ही ही योजना बंद करू. अरे आमच्या पाठीशी एवढ्या बहिणी असताना तुमचं सरकारही येणार नाही आणि तुमचे मनसुबे आमच्या बहिणींची योजना बंद करण्याचे आम्ही कधी पूर्ण होऊ देणार नाही. त्यामुळे आज माझ्या बहिणींनो, या सगळ्या योजना सुरू ठेवण्याकरता तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी हवाय. खूप करायचंय. आमच्या मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये, आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये अनेक योजना अजून आहेत. शेतकरी असेल, महिला असेल, दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, ओबीसी, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणाऱ्या योजना या आपल्याला या ठिकाणी केल्या आहेत आणि करायच्या आहेत. त्याकरता तुमचा आशीर्वाद सातत्याने आमच्या पाठीशी असू द्या. आज या मराठवाड्यामध्ये आपण आहोत. मराठवाड्याचं खरं म्हणजे दुष्काळी जीवन संपवण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी समुद्रात वाहून जाणारं पाणी, पश्चिमी वाहिन्यांचं पाणी, 55 TMC पाणी हे मराठवाड्यामध्ये आणण्याच्या योजनेला आपल्या सरकारने मान्यता दिली. आता मराठवाड्याचा दुष्काळ हा भूतकाळ होईल आणि पुढच्या 5-7 वर्षानंतर माझा मराठवाडा पाणीदार झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून जे आपल्या पाठीशी आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहा. ज्यांनी कापूस सोयाबीनला मदत केली, ज्यांनी शेतकऱ्याला मदत केली, जे शेतकऱ्याच्या पाठीशी उभे आहेत, अशा आपल्या भावांना तुमचा आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. खूप खूप आभार सर. मराठवाड्यातील सर्व भावांच्या आणि बहिणींच्या वतीने आपल्या आभार व्यक्त करते. आणि यानंतर महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांना मी विनंती करते की उपस्थित आपल्या या सर्व बहिणींना मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करणार आहोत महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांचं. जोरदार टाळ्या, आवाज अजून मोठा पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. याचा जागर सुरू आहे आणि या लाडक्या बहिणींच्या रूपामध्ये इथं दुर्गा शक्ती अवतरलेली आहे. सगळीकडे माझ्या भगिनी बहिणी, लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपला महाराष्ट्र राजमाता जिजाऊंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा आणि म्हणून अहमदनगरचं नाव आपण अहिल्यादेवी नगर केलं आणि परवा केंद्र सरकारने पण त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. त्याचबरोबर या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम जो आहे हा नारी शक्ती आदिशक्तीचा सन्मान करणारा आहे. आज माझ्या अगोदर आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्या ज्या योजना आहेत या योजना त्याच्याबद्दल माहिती दिली. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि या सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये आज आपण जर पाहिलं.